नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये एकनाथ शिंदे साहेबांनी केली मोठी घोषणा. हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची माहिती यांनी सांगितली आहे.
आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही एकवीसशे रुपये बोलले. एक एक मिनिट अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाना बसा, नाना ब-, ए थांबा अध्यक्ष नाना, अरे बाबा,
लक्षवेधी सात आणि आठ पुढे ढकलण्यात येत आहे. आता आपण विधेयक घेऊ, बिल. थांबा एक मिनिट. राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काय बोलतायत?
लक्षवेधी संदर्भात, लाडक्या बहिणीच्या संदर्भात नाना आपल्या आदिती तटकरे यांनी व्यवस्थित उत्तर दिलं. ऐका ऐका ना, अरे तुम्ही ही योजना जेव्हा सुरू केली तेव्हा ती, आता तुम्ही म्हणताय लाडक्या बहिणीवर अन्याय होतोय, तुम्ही योजना बंद करण्यासाठी कोण गेलं वडपल्लीवार कोर्टामध्ये? कोण गेलं? ए बघा, ए वड-, वडपल्लीवार कोणाचा समर्थक होता? अनिल वडपल्लीवार. अध्यक्ष महोदय यांनी, यांनी, यांनी योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात गेले आणि ते नानाचा माणूस होता वडपल्लीवार. आणि या ठिकाणी म-, बसा बसा ऐका, सत्य ऐका जरा. आणि म्हणून आम्ही जी योजना सुरू केली त्या योजनेमध्ये बिलकुल कुठल्याही परिस्थिती आम्ही चांगल्या भावनेने भू-, भूमिकेत, अ, ही योजना सुरू केली. त्यावेळेस तुम्हाला वाटलं हे फक्त निवडणुकीपुरती घोषणा आहे, तुम्ही चुनावी जुमला म्हणाले नाना, तुम्ही म्हणाले ही फसवी घोषणा आहे, तुम्ही एवढ्यावर थांबले नाही, तुम्ही हायकोर्टात पाठवलं, हायकोर्टाने पण एक चपराक दिली, त्याला पाठवून दिलं पळ-, परत. आणि तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी त्या लाडक्या बहीण योजने, योजनेचे पैसे नाना जमा केले. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं आता आचारसंहितेत पण पैसे बंद होतील, तर आचारसंहितेचे पण ॲडव्हान्स पैसे आम्ही टाकले. आम्ही पण बरोबर डोकं लावून काम केलं, लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजे म्हणून. आणि लाडक्या बहिणींनी तुमचा टांगा पलटी केला आणि पार असं लँडस्लाईड मॅन्डेट दिलं की म्हणून तुम आता बघा, आदितीने जे उत्तर दिलं आमच्या मंत्री महोदयांनी अतिशय स्पेसिफिक प्रश्नांना उत्तर दिलंय. आणि तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये ladki bahin yojana तुम्हाला वाटतं कमी होईल, बंद होईल, मी सांगतो तुम्हाला ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही. आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही एकवीसशे रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार नाना. कारण लाडक्या बहिणींमुळे तुम्हाला, तुम्ही जे जे नाही लाडक्या, तुम्ही खोडा घालायला प्रयत्न केला की नाही, लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला की नाही, लाडक्या बहिणीने काय चांगला जोडा दाखवला की नाही विधानसभेत दाखवला की नाही. आणि म्हणून आता नाना एकच आहे, तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात कधी बोलू नका बिलकुल, नाहीतर आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणी परत या ठिकाणी नाना तुम्ही तुमच्यावर का घेताय?
बोला ना, ऐका ऐका ऐका. अरे लाडक्या बहिणींना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये, आतापर्यंतच्या इतिहास किती वर्ष होतं हो काँग्रेसचं सरकार, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अशी योजना सुरू केली?
बिलं झाल्यावर, बिल बिल आहेत आता, बिलं झाल्यावर देतो.
सुरू केली? आम्ही सुरू केली. त्याला हिंमत लागते, धाडस लागतं आणि लोकांचे पैसे लोकांना देण्याची दानत लागते. ती दानत आम्ही दाखवली आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ladki bahin yojna कधी बंद होणार नाही. जे जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार आणि करणार.
व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही आणि एकवीसशे रुपये योग्य त्यावेळी आम्ही तुमच्या खात्यात लवकरात लवकर देऊ. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त बेल आयकन प्रेस करा, कारण आणि जास्तीत जास्त शेअर करा अशा प्रकारच्या नवीन अपडेट सोबत साठी. आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.